तर आज भारतीय संविधान दिन आहे आणि या संविधान दिनाच्या मी सर्व भारतीयांना तसंच सर्वांना संविधान दिनाच्या लाख लाख मंगलमय शुभेच्छा देतो. गायक या नाते खरं तर एक छोटीशी झलक तुमच्यासमोर, कारण बाबासाहेबांनी खूप अथांग कष्ट सहून कष्ट सहन करून हे भारतीय संविधान लिहिलं. संविधान लिहित असताना बाबासाहेबांना त्यावेळेला डायबिटीज बिमारी झाली होती. इतकं त्यांनी मनावर घेऊन दो संविधान लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले संविधान लिहिण्यासाठी. तर बघा, शब्दामध्ये सांगितलं मी, पण गायाच्या गाण्यामध्ये पण सांगतो थोडंसं. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस किती सोसल भीमान, पावाच्या तुकड्यावर काढले दिस तरी थकला ना कामान. सातरामाची बुद्ध धम्माचं मिळालं वरदान, हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. कुणाची मिळाली न साथ, आजवर झाला हो आघात.
पुस्तका सवे काढली रात.
सवे काढली रात, दिव्याखाली झोपली माझी जात. तर अशा पद्धतीनं बाबासाहेबांनी हे संविधान लिहून खूप कष्ट, आपल्या परिवाराचा विचार न करता कष्ट साहून हे संविधान आपल्याला विनामूल्य दिलेलं आहे. म्हणून या वि प्रत्येकाचं प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे की हे संविधान आपण वाचलं पाहिजे आणि या संविधानावरती आपण रक्षण केलं पाहिजे. तर पुन्हा एकदा मी सर्वांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय संविधान.